काय बरोबर ना?
वाटलं होतं तुम्ही याल आणि तुम्ही आलेच.
क्या बात क्या. पूनम ताई, योगिता ताई, पटापटा उरकावा, भूक लागली या.
हा बोला की दादा. चाललंय चाललंय चाललंय.
आता बघा किती मोठ्या ह्यांनी एवढं टोपलं भरून बघा ना हे भजे काढले ती कुरडा.
मग भाऊ आला ते म्हणलं पोट भरून नको आहे खायला.
चला हो का पाहुणे आमचे, हो का पाहुण्यांना आमच्या कुठं यावं लागलं बघा स्वयंपाकाच्या घरात. भावा बहिणींनो, कसं काय झालं बघा. तुमच्या पूनम ताईचं अजून आवरलं नाही. झालं झालं, थोडं राहिलंय.
बस ना, एवढंच ना.
हा
पूनम ताईला स्वयंपाक आवडणं म्हणून योग्यता ताई पण आलेले आहेत पूनम
गुळवणी कुठे आहे?
हा
ताईला मदतीला.
गुळवणी कशाला यायची?
आमटी
योग्य ताईला पण बरं झालं, योग्य ताईची पण योगा एक भेट झाली.
अरे हेच फक्त ठेवायची.
जाऊन आणलंय ताईंनी.
हा, टाक, टाक, टाक.
बरं, टाक टाक.
उरका पटापटा,
झालंय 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 झालंय
झालंय चाललंय.
माणसाला भुका लागल्या ती.
आवा झालंय वा, झालंय
लय वेट करायला लावलं काय.
नाही असं द्या म्हणत्या दमाने, काही विषय नाही.
झालंय.
पूनम ताई, योगिता ताई, पटापटा उरकावा, भूक लागली या.
हा बोला की दादा. चाललंय चाललंय चाललंय.
आता बघा किती मोठ्या ह्यांनी एवढं टोपलं भरून बघा ना हे भजे काढले ती, कुरडया पापड काढले ती, आणि आता पुरणपोळी हे न ते न बघा ना किती मोठं केलंय
मग भाऊ आला ते म्हणलं पोट भरून नको आहे खायला. भावांना
मग
स्वयंपाक.
हो ताई, किती वेळ स्वयंपाक आता?
पाच पकवानाचा बेत आहे का नाहीतर हिरीवारे आहेत की आपली चटणी भाकर.
हा
पूनम
होय होय,
मग
ताईच्या आणि यांच्या घरी खास कोंडू तात्या आणि आम्ही,
हा होय
भेटायला आल्यात,
हा, आणि भेटल्यानंतर पुरणपोळीचं जेवण.
होय,
करून जाणार.
लय मस्त. ओके, काहीच विषय नाही. लय दिवसात यायचं होतं, ताईच्या हातचं जेवायचं होतं, भाकर भाजी खायची होती.
मग मग तरी आपला खरडा राहिला राव, आता आज नाही खरडा.
मस्त ओके. नाही असू द्या, पुढच्या वेळेस.
हा पुढच्या वेळेस.
तिथं आपलं सगळ्या देवांना
दाखवा दाखवा निवद दाखवा लवकर.
हा जेवायचं.
हा निवद दाखवा
निवद दाखवतो, निवद सगळ्या देवांना.
आता या पोळीला बी काय म्हणणार माहितीये का,
देवबाप्पाला. हा
सगळं आपलं गणपती बाबा बसलेत ना, त्या निमित्ताने कसं आहे,
काय सुगरण आहे काय केली तवा धडाची, पण जी खाणार त्याला त्याची चव कळणार कशी आहे ती. <laughs> असा विषय आहे ना त्याचा.
त्या निमित्ताने
नाव तर ठेवणारे असावे ते. होय, जीवनात पुढं जायचं म्हणल्यावर.
हो, बिलकुल नाव ठेवणारे पाहिजे तर.
गणपती बाप्पा बसलेत त्या निमित्ताने आपलं कसं आहे, पुरणपोळीचा तुमच्या पूनमताईने बेत बनवलाय, म्हणजे आपला प्रसाद.
होय होय, हा
आता ही काय दाजी चाललाय निवद दाखवायला आपला.
बघा गणपती बाप्पान दोन
ओके.
आणि
मेहमान पण धाडले.
दोन पाहुणे.
गणपती कार्तिक
हा
हा
गणपती बाप्पा कार्तिक गौराईचे दोन भाऊ.
आता कसं आहे, निवद दाखवल्यानंतर
गौराई गणपतीच्या सणाला नाही पण सण झाल्या का वाईना पण गणपती
बिलकुल.
आपल्या पाहुण्यांना आपण बसवू.
हम्म. <laughs>
केला हो, कवा बहीण तिकडे घेऊन जायची, कवा बहीण परत इकडे घेऊन यायची, त्यापेक्षा बहीण इथली इथंच दिला असं दादांचं म्हणणं.
हा. होय होय.
भाव विचार करणार असावा तर. आता त्यांचं दाजी तर मेहुणं तर नाही तर विचार करत, पण भाव विचार करणार.
जेवण पोट भर.
ते, असं समोरासमोर गाठ नव्हती झाली, पण आम्ही ग्रुपला जॉईन होतो.
हा. हो.
तेव्हा आम्ही सारखं म्हणजे आम्ही दिवसातून एकदा दोनदा का होईना पण आम्ही बोलायचो.
बोलायचं हो.
हा.
आणि तेव्हा कसं, तेव्हा नवीन नवीन ओळख होती.
हा, नवीन नवीन ओळख होती.
आणि मस्त म्हणलं बऱ्याचदा येईन मी जवळपास, पण इकडे येऊन गेलतो.
हा.
पण काही कामानिमित्तानं आपलं येणं आणि पटकन जाणं. पण आज टाइम होता माझ्याकडे बी आणि म्हणलं चला आता अनिशा एवढ्या जवळ आलोय तर दाजीची आणि ताईची भेट तरी घेतो नाही का. <laughs>
कसं लय भारी वाटलंय बरं का कोंडू तात्याला भेटून, कारण काय होतं टिकटॉकचा ज्यावेळेस म्हणजे टिकटॉक चालू होतं ना, त्यावेळेस वेगळंच होतं.
असू द्या. हा. हा.
लय भारी वाटायचे सगळेजण, म्हणजे जेवढे आपले म्हणजे टिकटॉकला होते सगळ्यांकडे एकमेकाकडे सगळ्यांचे मोबाईल नंबर सगळे होते.
हो हो. सगळे होते. हा.
आणि जे ते आपापले म्हणजे बोलायचं दिवसभर, म्हणजे याच्यात कसा दिवस.
ज्या टायमाला योग आहे त्याच योग येतो.
हा,
बिलकुल.
आज योग योग होता.
तर म्हणजे दाजीचा मोबाईल आहे ना दिवसभर बंद नसायचा, मिनटा मिनटाला फोन यायचा.
<laughs> बिलकुल. दाजींची थोडीशी तब्येत खराब झाली बघा, थोडंसं ऍक्सिडेंट झाला होता त्याच्यामुळं.
हा हा.
पण
महिना दीड महिना झाला घरीच आहे मी. मी काही कुठे जात नाही कामाला, कुठं काय नाही काय नाही.
खूप सारं लागलं होतं, बरेचसे असे टाके वगैरे पण पडले होते.
हा,
तरी पण तेवढ्या ह्यातून दाजींनी खचून गेलं नाही, तेवढं लागून पण त्यांनी असं हे केलं नाही की बाबा लागलं आणि असं तसं वगैरे. एकदम खंबीरपणे असे उभा राहिले.
पण चला जाऊन द्या, चेहरा जरा विचित्र झाला पण माणूस.
झालाय पण जाऊ द्या ना, बघा ना किती डोळ्याच्या वरीच भवायला किती मोठे लागले. आणि जर त्यामध्ये जर जेणेकरून डोळ्याला काही दुखापत झाली तर मग काय केलं असतं?
माणसाचे रूप बदलतच राहते, ते थोडी एकसारखं राहते.
हा,
बदलत राहते.
एकसारखं नाही राहत, बदलत राहता वयाच्या अनुसार.
<laughs> बिलकुल यार, अगदी अगदी, काही विषय नाही, चालू द्या.
नाही तात्या खरंच म्हणजे भेटून लय भारी वाटलं. पण आता मला बी असं वाटतं की आता तुम्ही म्हणजे कसं आहे, तुम्हाला आता लय लांबचा प्रवास आहे आणि लांबचा प्रवास आता पार दुपार झालेली आहे.
हा.
आज आमच्याकडेच मुक्काम राहावा असं मला वाटतंय.
हा बिलकुल.
काय म्हणायचंय?
<laughs> बघू टाइम भेटला तर, काही विषय नाही.
हम्म? कारण कसं आहे, आता समजा जर बुवा तुमच्याकडे गाडी फिडी असती तर मग भाग वेगळा होता.
<laughs> हा.
माणूस कुठं बी म्हणजे जिथं सोय लागेल त्या ठिकाणी माणूस राहतं, रूम घेऊन येते. पण आता जाया कसं आहे, कोंडू तात्या आपलं गाडी नाही आणली तुम्ही?
हा. नाही नाही, मी बसून आलेलो.
हा, मग आता तुम्हाला इतक्या लांबचा प्रवास जाणं ही ती करणं जरा अवघड जाणार आहे ना.
बघू बघू काय होतं काय नाही.
हा, तर जाऊन द्या.
<laughs>
आज म्हणजे कसं आहे, आपण काय केलेलं आहे माहिती आहे का, गणपतीच्या निमित्ताने आपलं गणपती बाप्पा बसलेले आहेत ना, त्या निमित्ताने आपण म्हणजे पुरणपोळीचं आज जेवण ठेवलेलं आहे.
हा. स्वयंपाक केले.
आणि त्यात आज म्हणजे आमचं भाग्य म्हणजे
हा. असू द्या हो.
कोणासाठी आलेले आहेत, आहे का नाही?
<laughs> नाही बिलकुल, काही विषय नाही.
एकदम भारी वाटलं, मस्तपैकी वाटलं.
आमच्या पण नशिबात होता गणपतीचा प्रसाद इकडच्या, मग तर काय.
हा, एक आता आम्हाला म्हणजे वाटलं नाही की बाबा खरंच कोण तात्या आमच्या घरी येते म्हणून, कारण कोरोनाचा काळ किती वर्ष झालं त्याला आता?
<laughs> हम्म. <laughs> हा मग तर 2-4 वर्ष झाली ना त्याला मग तर.
हा हा, 2-4 वर्ष उलटून गेले. आणि जी कॉन्टॅक्ट जे काय होतं, जे त्याच्या मागे जे त्याच्या
आपल्या घरी.
चला आता सगळं उरकले, आता मी पण निघतो. ताई भेटू परत,
चला भेटू भेटू.
चला, बाय बाय.
फिर मिलेंगे चलते चलते.
ओके,
चलते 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 चल काय
नक्कीच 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 भेटू.
तर नक्की तात्याला भेटणार आपण
चलते चलते
ओके.
100% बीड मध्ये.
समजाए.